समाधान अवताडे अध्यक्ष अध्यक्ष महोदय महोदयांनी अत्यंत समर्पक उत्तर दिलेलं आहे तर अध्यक्ष महोदय मी आता फक्त प्रश्नच घेतो राष्ट्रीय अभि आरोग्य अभियानातील एच कंत्राटी कर्मचाऱ्यांनी ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये केलेल्या संपदरम्यान शासनाने त्यांच्या दहा मागण्या तत्वता मान्य केल्या त्यानंतर चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंत्रिमंडळ बैठकीत दहा वर्ष सेवा पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना सेवेत नियमित म्हणजे रेग्युलराईज क करण्याच्या करण्याचा शासन निर्णय म्हणजे जी आर निर्गमित करून प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू झाली आहे काय आणि नसल्याच याचं विलंबनाचं कारणही मंत्रिमोदयांना द्यावं दुसरं संप मागे घेताना दिलेल्या आश्वासनानुसार सर्व एन एच एम क कर, कर्मचाऱ्याचे प्रलंबित पगार थकीत मानधन तात्काळ अदा अदा करण्यात आले नाही आता मंत्रीमहोदयांनी सांगितलं की अदा करण्यात आलं नाही पण महोदयांना माझी विनंती आहे की या हा स्पेसिफिक प्रश्न आहे की ऐन सणासुदीच्या काळामध्ये पगार न झाल्यामुळं कर्मचाऱ्यावर उपासमाराची वेळ आली याला जबाबदार जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यावर आपण कारवाई काय करणार हा माझा दुसरा प्रश्न आहे आणि तिसरा प्रश्न शासनाने मान्य केलेल्या इतर मागण्या जसे की विमा संरक्षण भविष्य निर्वाह निधी लॉयल्टी बोनस यांची अंमलबजावणी कोणत्या तारखेपासून लागू करण्यात येणार आहे या लाभापासून कर्मचारी अजूनही वंचित आहेत हे शासनाला मान्य आहे का आणि चौथा महोदय अध्यक्ष महोदय हा माझा प्रश्न आहे की तेरा मागण्या ज्या तीन मागण्या मान्य झाल्या नव्हत्या त्याबाबत शासनाने नेमलेली समिती काय कारवाई करत आहे आणि या मागण्यावर तोडगा काढण्यासाठी शासनाने कोणती कालमर्यादा निश्चित केली आहे सन्मान्य अध्यक्ष महोदय आमदार सन्मान्य अवताडे साहेबांनी जे तीन प्रश्न विचारले त्या प्रश्नांबद्दल पहिल्या प्रश्नाचं उत्तर आम्ही जे दिले ते सन्मान्य नानाभाऊ पटेल साहेबांनी किंवा आदरणीय भाऊंनी सुद्धा जे विचारला तोच प्रश्न आहे की या सगळ्यांच्या जी काय आपल्याला अपेक्षित असणारं काम आहे ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या सगळ्यांना सेवेत समायोजन करून घ्यायचं त्याच्याबद्दलचा निर्णय कॅबिनेटचा निर्णय त्याला सेवाप्रवेश नियमांबद्दल सुद्धा वगळून आपण एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे त्याच्यामुळे कालबद्ध पद्धतीनं ते होईल त्याच्यामध्ये आता काही फारशी शंका बाळगण्याची गरज नाही दुसरं दोन मुद्द्यांवरती आपण सांगितलं की ज्या काय आमची बैठक झाली होती त्या ते आंदोलनानंतर तेरा मागण्या मागितल्या होत्या त्या ते तेरा मागण्यांमधल्या बहुतांशी मागण्या ज्या त्यांच्या आहेत त्या आम्ही पूर्तता करण्याबद्दल त्याच वेळा आदेश दिलेत त्यातल्या बऱ्याचशा पूर्ण सुद्धा झालेत आणि त्या सगळ्या मागण्यांचा त्या सगळ्या संघटनातल्या समान त्यांचे जे काय संघटनेचे प्रमुख आहेत त्या सगळ्या मंडळींनी त्याला संमती दिली त्या सगळ्या मानण्या मागण्या ज्या आहेत त्या आम्ही मान्य केलेल्या आहेत आणि मान्यच नाही तर त्याचे निर्णय सुद्धा झालेले आहेत आता तिसरा मुद्दा आपण जो मांडला की त्याच्यामध्ये जो काय कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनानंतर जो काय उशीर झाला त्यांच्यावरती काय जे कोण संबंधी असतील त्यांच्यावरती कारवाई व्हावी हो खरंतर या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्या आंदोलनाचा मूळ हेतू होता की आपण सगळ्यांचं समावेशन करून घ्यावं आणि त्यासाठीचं ते आंदोलन झालं सरकारनं सुद्धा सकारात्मक पद्धतीने त्यांना समावून घेतलं त्यामुळे कार्यवाहीपेक्षा सुद्धा आता त्यांना पॉझिटिव्ह निर्णय देऊन आपण पुढं गेलो तर बरं होईल